आता प्लाउड लावून चेक करतायत कसं काय ते, बरोबर बसतोय का बघतोय. दोन तीन तास झाले बघा, एवढूसच झाले आत्ताशी. मग तुम्ही विचार करू शकता किती वेळ लागतो. माझीच आहे, मी जातो त्या जिमला, तर तिथं आता ऑफर चालू झाली आहे.
हे बघा, आपली मंडपाची गाडी आलेली आहे. तर ह्याच्यात सर्व मटेरियल आहे. तर आपण आता थोड्याच वेळात मंडप बांधणार आहे गणपतीसाठी, जो स्टॉल असतो तो. तर चला बघूया काय होते पुढे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मंडपाचं काम चालू झालेलं आहे. तर बघा, त्यांनी एकदम नीट निवांत करत आहेत सगळं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण इथं बसलेलो आहोत. तर आपण गणपतीचा स्टॉल टाकणार आहे, तर हे तर तुम्हाला माहिती असेल. तर त्याच्याच तयारीसाठी आज मंडपवाले आले होते गणपतीचा स्टॉल टाकण्यासाठी. तर हे बघा, तुम्ही बघू शकता गणपतीचा स्टॉलचं काम चालू आहे. हे बघा इथं. तर तुम्ही पण चऱ्होली किंवा दिघी आळंदीमध्ये राहत असाल तर आपल्या इथं गणपती घ्यायला या. आपल्या इथं योग्य दरात तुम्हाला गणपती मिळतील, सुबक असे एकदम क्वालिटीमध्ये. आणि असंच आजचा ब्लॉग आपण मंडप बांधण्यासाठी तिथंच थांबलोय. खूप वेळ झालं, तीन तास झाले. त्यांचं मटेरियल सेटिंग काय म्हणतात त्याला, ॲडजस्टमेंट, बॅलन्स करण्यातच वेळ गेलाय भरपूर. हा बघा, एकदम आता ग्राउंड लेवलचं काम झालेलं आहे. आणि आता आता थोड्या वेळात आपण पूजा करू आणि वरती पिलर बांधतील आणि पत्रा आणि जे साईडचं असतो सेक्शन ते उद्या करणार आहेत ते. तर बघू आपण कसं काय चालू आहे. आता प्लाउड लावून चेक करतायत कसं काय ते, बरोबर बसतोय का, बॅलन्स वगैरे नीट आहे का. तर मित्रांनो, यायलाच लागतंय गणपती स्टॉलला, मोरया गणपती स्टॉल. तर आपण त्याची माहिती असं देत राहतो. आज तारीख आहे चार तारीख आहे, आपलं सात तारखेला गणपती येतील आणि तेव्हापासून आपला स्टॉल चालू होईल. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बघत राहा Akash Shinde vlog triple zero nine. आणि हे बघा, हे काका फळवाले काका इथं बसलेले आहेत. इथं संध्याकाळी मासेवाले येतात आणि इकडं पलीकडं भाजीवाले असतात या डिप्पीच्या पलीकडं. आणि समोर बघा नुसत्या बिल्डिंग आहेत, नुसत्या बिल्डिंगी, नादच करायचं नाही.
नुसते बिल्डिंग आहे. आता तुम्ही म्हणताल माशावाले, पण माशावाल्यांचा पण बिझनेस आहे, आपला पण बिझनेस आहे, दुसरी जागा नाही आपल्याकडे, नाही का? मग त्यांना आपण नाही काय करू शकत. ते म्हटलं तर काय बोलणार नाहीत उठा म्हटलं तरी, पण कशाला एखाद्याचं नुकसान करायचं आपल्यामुळं. तर ते त्यांच्या जागेत करतील, आपण आपल्या जागेत. तर मित्रांनो बघत राहा पुढं काय काय होतंय ते. चला भेटूया. तर मित्रांनो ह्याचं काम भरपूर अवघड आहे अं, मंडपाचं. आपल्याला वाटतं एकदम सोपं काम आहे, पण अं, भरपूर त्याला एफर्ट्स वगैरे लागतात त्याला, आणि करायला पण भरपूर कष्ट आहेत. बघतोय दोन तीन तास झाले बघा, एवढूसच झाले आत्ताशी. मग तुम्ही विचार करू शकता किती वेळ लागतो हे बनवायला. तर अं, आपले एकदम जे कारागीर आहेत ते एकदम भरपूर अं, व्यवस्थित काम करतायत, कारण की आपले दोन तीन वर्षापासून हेच टाकतायत मांडव, तर त्यांना माहिती आहे आपण कसं टाकतो. तर थोडंफार काय वर खाली झालं तर आपण पण त्यांना सांगू. आणि ज्यांचा मांडव आहे ते आत्ताच घरी गेलेले आहेत, इथंच होते. त्यांचे जे भाऊ आहेत ते इथं होते, जे मेन माल म्हणजे त्यांचेच भाऊ आहेत, पण ते प्रत्येक वेळेस आपल्या सोबत असतात. पण ते आज इथं नाही, ते हैदराबादला फिरायला गेलेत. पण अं, आपण अं, ते लवकरच येतील, आपल्याला जॉईन होतील आणि तुम्हाला मी त्यांची ओळख करून देतो. ते आपल्या पिंपरी चिंचवडचे जे महानगरपालिका वगैरे बाकीचे मंडप त्याचे कॉन्ट्रॅक्ट घेतात. तर अं, असं चालू असतंय काम. आणि बघू काय होतंय ते, तुम्हाला दाखवतो जरा पुढे गेल्यावर कसा विषय आहे तसा. तर मित्रांनो पूजा करून झाली आपली, तर आपण बसलो खोबरं खात. तर अं, हा बघा मंडपचं काम भरपूर फास्ट मध्ये चालू आहे. हा बघा आता हे चालू आहे पिलर बिलर एकदम टाईट करायचं. तर अं, तुम्हाला दाखवलं आता पूर्ण जे दहा दिवस, दहा पंधरा वीस दिवस आहेत अजून, सत्तावीस तारखेला गणपती आहेत. तर संपूर्ण तुम्हाला जे असतील ते तुम्हाला दाखवतो गणपतीचं जे काय आहे ते. तर आज तर मंडप मंडपाची सुरुवात झाली टाकायची, तर उद्या त्याचं काम पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर बघू, सांगतोच तुम्हाला तसं रोजच्या रोज ब्लॉग पडतील आणि तुम्हाला हे करायला सांगतो, हे करायला म्हणजे दाखवतो तुम्हाला सगळं जे काय होईल ते. चला बघू पुढं काय होतंय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तिथे एक बॅनर आहे, बॅनरचा फोटो आहे, ती जिम आहे, ती जिम माझीच आहे, मीच जातो त्या जिमला. तर तिथं आता ऑफर चालू झाली आहे, तर पंधरा ऑगस्टची साडेसात हजार रुपये, पाच हजार रुपये भरायचे सहा महिन्यासाठी, आणि नंतर बारा महिन्यासाठी साडेबारा हजार होते, तर त्याचे आठ हजार भरायचे वर्षाला. तर ही ऑफर लिमिटेड पंधरा ऑगस्टपर्यंत, तर ह्याचा लाभ घ्या. तर ही जिम आहे चऱ्होली फाटा, संकल्प बिल्डिंग समोर, श्रीराम कॉलनी शेजारी. तर मित्रांनो, लवकर या, जॉईन व्हा तिथं आणि जिम करा, बॉडी बनवा, बाकी काय नाही.
असेच ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. गणपतीचे ब्लॉग आता कंटिन्यू चालू राहणार आहेत, तर कृपया आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. परत एकदा सांगतोय, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लवकरच येणार आहे पुढचा ब्लॉग. चला भेटू.